नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये काल तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे चिखली.
या ठिकाणी लाल तुरीची आवक आलेली होती काल पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. तूर लाल आवक आलेली होती पाच हजार सहाशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. तूर लाल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंधरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. तूर लाल या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा आवक आलेली होती दोन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंचेचाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती बार्शी वैराग आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. तूर लाल आवक मित्रांनो या ठिकाणी लाल तुरीला तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे चौदा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर. तूर लाल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा. तूर लाल आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर. तूर लाल आवक सत्तावीस क्विंटल,
कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक लाल तुरीची आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजार भावामध्ये शंभर ते दीडशे रुपयांची घट येताना बघायला मिळालेली असून शंभर ते दीडशे रुपयांनी तुरीचे बाजारभाव उतरलेले आहे. त्यानंतर बाजार समिती दिग्रस, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, तूर लाल, आवक सातशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती नांदगाव, तूर लाल, आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, तूर लाल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, एकशे सात क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, तूर लाल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एकोणसत्तर. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो कळंब, जिल्हा यवतमाळ, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती राजुरा, एकशे पन्नास क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल, आवक आलेली होती तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा मित्रांनो या ठिकाणी पांढऱ्या तुरीची तीनशे पन्नास क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर, तूर पांढरी,
आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ. तूर पांढरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती शेवगाव. तूर पांढरी आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बीड. तूर पांढरी आवक आलेली होती बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये शंभर ते सव्वाशे रुपयाची घसरण काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त क्षेत्रापर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.